खरेदी विश्वासाची, खरेदी आनंदाची, योग्य दर, विनम्र सेवा. पलूसच्या आनंद बाजारची. सर्व कार्यक्रमांसाठी होलसेल दर, प्रशस्त पार्किंग आणि भन्नाट ऑफर्स. स्वच्छ, निवडक, दर्जेदार किराणा, कॉस्मेटिक्स, होजिरी, फुटवेअर सर्व काही एकाच छताखाली. आनंद बाजार, SBI बँकेसमोर, पलूस. Proprietor Swapnil Anil Kadam. Mobile number 9579879339. पलूसच्या स्वतंत्र पाणीपुरवठा योजनेचा उद्या प्रारंभ- सुहास पुदाले. पलूस शहराचा विकास गेल्या 10-15 वर्षात झपाट्याने झाला, परंतु शहराला पिण्याच्या पाण्याची समस्या भेडसावत होती. हे ओळखून माजी मंत्री आमदार डॉ. विश्वजीत कदम यांनी तत्कालीन महाविकास आघाडी सरकार काळात महाराष्ट्र सुवर्ण जयंती नगर उत्सव अभियानांतर्गत 37 कोटी 48 लाख रुपयांचा निधी पलूस शहर स्वतंत्र पाणीपुरवठा योजनेसाठी मंजूर करून आणला. या योजनेचे 95% काम पूर्ण झालं आहे. योजनेचा शुभारंभ व पाणीपूजन कार्यक्रम मंगळवार 23 सप्टेंबर रोजी सायंकाळी 5 वाजता आमदार डॉ. विश्वजीत कदम यांच्या हस्ते व ज्येष्ठ नेते मोहनराव कदमदादा यांच्या अध्यक्षतेखाली व जिल्हा बँक संचालक महेंद्र लाड यांच्या प्रमुख उपस्थितीत होणार आहे, अशी माहिती पलूस काँग्रेस कमिटीच्या वतीनं नगर परिषदेचे माजी गटनेते सुहास पुदाले यांनी पत्रकार परिषदेत दिली. ते म्हणाले की, पलूस शहराच्या या नवीन स्वतंत्र पाणी योजनेच्या जॅकवेलचे काम 95% पूर्ण झालं आहे. Intake well, connecting pipe, pumping machinery, इलेक्ट्रिकची कामे पूर्ण झाली असून अशुद्ध पाणी दाब नलिकेचे काम पूर्ण झाले आहे. स्थिरीकरण टाकीचे काम पूर्ण झालं असून शुद्धीकरण केंद्राचे काम 70% पूर्ण झालं आहे. सध्या आवश्यक टाक्यांचे काम पूर्ण झालं आहे. नवीन योजनेतून येणाऱ्या पाण्यासाठी स्थिरीकरण टाकीत स्थिर करून, तुरटीकरण करून, क्लोरेशन करून कुंडल प्रादेशिकच्या पाण्यासह जुन्या 11.5 लाख साठवण क्षमतेच्या टाक्यातून शहराला रोज मुबलक पाणी पुरवठा होणार आहे. शासनाच्या मंजूर निधीपैकी 19 कोटी 46 लाख निधी मिळाला असून अजूनही शासनाकडून 15 कोटी 75 लाख रुपयांचा निधी येणे बाकी आहे. म्हणून शासनानेच कामास मुदतवाढ दिली आहे. 26 सप्टेंबर अखेर सर्व कामे पूर्ण करून पलूस शहराला पुढील 50 वर्षाचा विचार करून 30 लाख लिटर क्षमतेच्या टाक्यातून स्वच्छ व मुबलक पाणी शहराला देण्याचे या योजनेचे ठेकेदार SV Jadhav यांनी सांगितल्याचे पुदाले यांनी सांगितले. वैभवराव पुदाले म्हणाले, पलूसच्या पिण्याच्या पाण्याच्या प्रश्नासाठी स्वर्गीय वसंतराव दादा पुदाले खाशाबा अण्णा दळवी, अमरभाऊ फडनाईक यांनी आमदार डॉ. विश्वजीत कदम यांच्याकडे मागणी केली. त्यांनीही तत्कालीन मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्याकडून स्वतंत्र पाणी योजना मंजूर करून घेतली. यावेळी गणपतराव पुदाले, परशुराम शिंदे, भरतसिंह फडनाईक, प्रकाश पाटील, अमोल भोरे, नितीन खारकांडे, अभिजित गोंदिल, विजयसिंह कदम, संदीप शिसाळ, सदाशिव शिंदे, ऋषिकेश जाधव, विक्रम पाटील, रोहित दळवी उपस्थित होते.
शहराचा पाणी प्रश्न सोडवण्यासाठी आपले नेते माजी राज्यमंत्री आमदार बाळासाहेब कदम यांनी 2022 साली पलूसच्या स्वतंत्र नळ पाणी पुरवठा योजना जी 37.48 कोटीची आहे त्याला प्रशासकीय मान्यता मिळवून दिली आणि कार्यारंभ आदेश झाल्यानंतर मिरजेच्या SV Jadhav contractor कंपनीनं कामकाज चालू केलं. आज अखेर जॅकवेलचं काम पूर्ण झालेलं आहे, अशुद्ध दाब नलिका पूर्ण झालेली आहे आणि जलशुद्धीकरण केंद्राचं 70% काम पूर्ण झाले असून स्थिरीकरण टाकी पूर्ण झालेली आहे. सध्या या योजनेतून येणारं पाणी स्थिरीकरण करून त्रुटीचा वापर करून आणि त्यानंतर ते पाणी जुन्या संपमध्ये घेऊन त्या ठिकाणी TCLद्वारे क्लोरिनेशन करून संपूर्ण गावाला देण्याचं नियोजन या ठिकाणी प्रशासनामार्फत करण्यात आलेलं आहे. आणि हे जे काय आलेलं पाणी आहे, या पाणीपूजनाचा कार्यक्रम मंगळवार दिनांक 23 सप्टेंबर 2025 रोजी सायंकाळी होणार आहे. आपले नेते माननीय विश्वजीत कदम यांच्या शुभ हस्ते, त्याच पद्धतीनं मोहनरावजी कदम दादा यांच्या अध्यक्षतेखाली माननीय महेंद्र आप्पा लाड यांच्या उपस्थितीत आणि पलूसमधील सर्व मान्यवर मंडळींच्या उपस्थित या ठिकाणी होणार आहे. सर्व नागरिकांनी या कार्यक्रमाला उपस्थित राहण्याचं आहे. आणि आज या ठिकाणी नोंद घेतली पाहिजे की ज्या पद्धतीनं शेतीचा पाण्याचा प्रश्न माननीय स्वर्गीय पतंगरावजी कदम साहेब यांनी सोडवला, त्याच पद्धतीनं पलूसच्या पिण्याच्या पाण्याचा प्रश्न माननीय बाळासाहेब कदम यांनी सोडवलेला आहे. अर्थात या योजनेला पाठपुरावा करण्यासाठी स्वर्गीय वसंतरावजी पुदाले दादा असोत, स्वर्गीय खाशाबांना दळवी, स्वर्गीय अमरभाऊ इनामदार आणि तत्कालीन सर्वच नगरसेवक, <clears throat> गावातील प्रमुख नेते मंडळी यांनी पाठपुरावा केल्यामुळे ही योजना आता पूर्णत्वास.